आता नाटकाच्या नावातच सगळं पाहिले न मी तुला, म्हणजे आपण प्रेम प्रेम म्हणतो किंवा नवरा बायकोचं नातं म्हणतो, पण आम्ही हेच देतोय टायटलमध्ये बघा, पाहिले न मी तुला म्हणजेच काय, पाहिले न मी तुला म्हणजे मी तुला पाहिलं नाही.
तारखेला तो शोभारंगाचा प्रयोग आहे पुण्यामध्ये आणि 24 तारखेला शुभारंभाचा मुंबईतला प्रयोग आहे शिवाजीनगर 4. कसं होतं की आपण सगळे एकत्र असतो म्हणायला, पण खरं एकत्र असतो मनाने, शरीराने एकत्र असतो, पण झालं तर असं की आपण एकत्र असतो, बोलतो, पण त्या बोलण्यामध्ये थोडाफार एक कृत्रिमपणा वेळेनुसार, त्याच्या कामानुसार.
आम्ही नवरा बायकोच्या नात्यामधलं जे दिसत नाही तेच दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
पण तो कृत्रिमपणा जाऊन तो गोडवा टिकवण्यासाठी काय करता येईल आणि तो गोडवा का कमी होतो, या सगळ्यांची उत्तरं तुम्हाला पाहिलं मी तुला
इतकं साधं सरळ लॉजिक आहे. काही म्हणजे खूप काही असं डोक्याला यार ये समजने में तकलीफ होता है किंवा हे समजायला यार लयच प्रॉब्लेम, असं काहीही नाही आहे.
आणि आतापर्यंत ज्या भूमिका नाटकात केल्या, मी जास्त विनोद, सिरियस कमी असतील, परंतु एक सिरियस विनोद अशा सगळ्यातच मिश्रण आहे.
नाटक इतक्या सहज रीतीने जातं आणि इतक्या व्यवस्थित पद्धतीने ते खुलत जातं.
एक आपल्यातला माणूस, आपल्या घरातला माणूस तुम्हाला काही गोष्टी सांगणार, कारण या नाटकात आम्ही चौथीनंतर आम्ही चौघे नाटककार परत तुमच्याशी संवाद सो या गोष्टी करता करता मीना मैत्राकर, अप्रतिम म्युझिक, चित्रपट, नृत्य, गाणी, या सगळ्यांचा उहापोह म्हणजे आमचं पाहिलं मी मला असं वाटतं की
सिस्टमॅटिक त्याचा एक एक पदर उलगडवला आहे आमच्याकडून, आमचे लेखक आणि दिग्दर्शक सुनील हरिश्चंद्र यांनी, की आम्हाला इथे आता करायला मजा यायला लागली आणि त्याच्यामुळे ना मुळात आमच्या व्यक्तिगत आयुष्यात पण छान छान फरक पडायला लागले. इतकं ते छान लिहिलं आहे आणि लिहिलं आणि मांडलेलं पण तसंच आहे, तेवढ्या लेवलचं ते मांडलेलं आहे. त्यामुळे आणि माझी भूमिका
जी गाणी जी आहेत
थोडीशी वेगळी आहे. म्हणजे माझी जी मी जी खानदेशी भाषा बोलतो त्याच्याऐवजी मला आता मराठी बोलायचं आहे आणि मी प्रयत्न करतो आहे.
ते उत्तम सेट लाईट्स डिझाईन, सगळ्याच गोष्टी
होईल आता प्रेक्षक काय अपेक्षित करतात माझ्याकडून ते मला प्रयोगानंतर कळेलच, किंवा त्यांना तोच खानदेशी बोलणारा हवा आहे की मराठी बोलणारा हवा आहे.
ही सगळी माणसं ज्या नक्कीच एकत्र असतील, परंतु ती खरंच मैत्रिणी आहेत त्या सेपरेट आहेत. म्हणजे सगळ्यांची तुम्हाला उत्तरं तुमच्या पाहिल्या
बट स्टील व्हेरिएशन खूप आहे, त्यामुळे भूमिका करायला जरा मज्जा येते आणि थोडा बॅलन्सिंग रोल आहे.
नक्की आहे. सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की नाटक तुमचं आहे, तुम्ही स्तर नक्की नाटक
खूप असा आक्रस्ताळा किंवा खूप विचित्र किंवा असं नाही आहे. छान सोबर अख्खं नाटक आहे आणि मी त्यात रोलही तसाच करतो आहे.
सिच्युएशन आणली पण ते
बऱ्यापैकी बोलायचं आहे, पण ठीक आहे, आता तुम्ही प्रेक्षकांना जर मी सगळं सांगेन तर मग ते येणार नाही ना, त्यामुळे थोडीशी उत्सुकता तुमची मी तशीच ठेवतो. प्रेक्षकांना विचार मिळणार आहे, म्हणजे विचार तर ते करतातच, पण एक नवा विचार मिळणार आहे. कारण की हा विचार जनरली करतात पण त्याला बेस नसतो. आम्ही ह्या विचाराचा बेस देणार आहोत. म्हणजेच काय, तुम्ही ज्यावेळी विचार कराल त्यावेळी तुमच्या लक्षात येईल की अरे हे का करतोय आपण, हे असं करायला पाहिजे की नको. हा जो विचार आहे म्हणजे नुसताच विचार नाही, माझ्या बायकोला काय वाटतं, माझ्या नवऱ्याला काय वाटतं, हा विचार झाला, पण का वाटतं, कशासाठी वाटतं, सगळे WH टाईपचे क्वेश्चन तुम्हाला घरी जाऊन पडणार आहे. आणि मुख्य म्हणजे जर तुम्ही ते आणि लिसनेबल आहे नाटक, खूप छान ऐकायला खूप भारी आहे. म्हणजे यातली गाणीसुद्धा सुंदर आहेत, आमचे लेखक दिग्दर्शकांनी ते करूनच घेतले. त्यामुळे आम्ही फक्त विचार देणार आहोत, तुम्ही बघा पुढचं.